परवादिवशी धनकवडीतल्या याच आंबे पठार भागात भटक्या कुत्र्यांनी एका चिमुरड्याचा चावा घेतला. आम्ही त्या चाव्यात एवढं भयंकर तो प्रकार होता की चाळीस टाके पडले त्या चिमुरड्याला. आजही तो मुलगा उपचार घेतोय दवाखान्यामध्ये. पण या कुत्र्याच्या भटक्या कुत्र्याच्या हल्ल्यामुळे हा परिसर पूर्णपणे घाबरून गेलेले. लहान लेकर लहान लहान लेकरं इथं खेळायला जातात. त्या पलीकडेच तो इन्सिडेंट घडला आणि या सोसायटीत ते कुटुंब राहतं ज्यांचं मुल मुलाला कुत्र्याने चावा घेतला. खूप भयानक पद्धतीने व्हिज्युअल पाहू शकत नाही. काकू, काय झालं नेमकं त्या दिवशी जरा सांगा.
त्या दिवशी मुलगा खेळायला गेलेला होता आजीबरोबर. ते रोजच जातात तसे खेळायला, पण ते खेळता खेळता मग ते पोरांनी म्हणजे नाही का लपाछपी खेळत होते. लपाछपी खेळताना तो गाडीच्या तिथं गेला. ते खेळताना ते कुत्र्यांनी एका अटॅक केला पहिला आणि लगेच दोन चार कुत्रे आली आणि एवढं फाडलं की आहे ना त्याचा आवाज सुद्धा त्याला बोलायला सुद्धा येईना, एवढं जोरात त्यांनी अटॅक केला. एवढं जोरात त्यांनी चावा घेतला.
आता कुठे आहे ते बाळ?
बाळा भारती हॉस्पिटलला आहे, I C यूमध्ये.
म्हणजे बघा म्हणजे बघा बाळ अजूनही आयसीयू मध्ये झुंज देतोय. मला सांगा, हे इन्सिडेंट यापूर्वी कधी घडलेत का आणि आता कुत्रे कुठे आहेत ते भटके?
आता भटकी कुत्री जी आहे ते आम्ही युनिव्हर्सल डॉग रेस्क्यू यांना आम्ही अ, बोलवलं घटना झाल्यानंतर. आमचे स्थानिक काही न- इथले पदाधिकारी त्यांच्या आम्ही कानावरती घातलं, आम्ही व्हिडिओ पाठवले त्यांना. ही अतिशय गंभीर पकडले.
नाही नाही पकडले का नाही ते सांगा.
आता सहापैकी आम्ही त्यांना पाच कुत्री पकडून दिली. आम्ही पहाटे रोज दोन दिवस झालं ना पालिकेचे ना आम्ही रेस्क्यूवाले बोलवले होते.
नाही, पालिकेचं कोणी आलं तर पकडायला का संस्था
पालिकेचे लोक काही कोणत्याही प्रकारचे आले नाहीयेत.
कोणी आलेच नाही.
हा
एक महिन्यापूर्वी एक महिन्यापूर्वी पालिकेच्या याला मी स्वतः कंप्लेंट दिली होती आणि त्यांचं मत पडलं होतं की ही कुत्र्यांना आम्ही नेऊन जाऊ शकत नाही, कारण का यांच्या ही आम्हाला त्यांच्या नियमाप्रमाणे ते आम्ही घेऊन जाऊ शकत नाही. आणि त्याच्यानंतर ते म्हणाले की आम्ही म्हटलं की तरी पण तुम्ही नसबंदी करायला न्या, नसबंदी करून आणून परत सोडा. तर त्यांचं मत पडलं की ह्या कुत्रींच्या अंगावर लहान पिल्लं येतात, त्यांना आम्हाला नेता येणार नाही, असं मत पडलं. आणि ही जी घटना घडली त्याच कुत्र्यांनी जवळ माझ्याकडे रेकॉर्ड आहे की चौदा नोव्हेंबरला मी त्यांना एक प्रॉपर मे मी त्यांना मेसेज पाठवून ही सगळी माहिती दिली होती की तुम्ही कुत्री इथनं घेऊन जावा. आणि बरोबर पंधरा एक सोळा एक महिन्यानंतर हा इन्सिडेंट झाला. त्यांना मी त्यावेळेस फोन पण केला फोन केला आणि त्यांना मी सांगितलं पण होतं की बाबा काल त्या दिवशी इन्सिडेंट झाला त्याच वेळेस मी त्यांना फोन करून सांगितलं होतं की तुम्ही बघा एक महिन्यापूर्वी ह्या जर कुत्र्यांचा बंदोबस्त केला असता तर ही एवढी मोठी इजा आहे या सोसायटीत किंवा मुलाला झाली नसती, हे मी त्यांना सांगितलं.
त्यावेळेस गाडी पण आली होती त्यावेळेस.
त्यावेळेस त्यांनी ॲग्री केलं, साहेब माफ करा आम्हाला. त्यांनी दोन मिनिटात म्हणजे त्याच्यानंतर पटापटा हालचाली केल्या. आम्ही त्या बाकीच्या स्थानिक पदाधिकारी आप्पा परांडे आणि वसंत मोरे यांना वगैरे कॉन्टॅक्ट करून पटापटा गाड्या मागवल्या आणि गाड्यानंतर एक रात्री साडेबारा मी सोसायटीच्या मॅ ग्रुपवरती एक मेसेज टाकला. त्यावेळेस सोसायटीची पण भरपूर साऱ्या सभासदांची मदत झाली.
आत्ता कुत्री पकडून नेलीत, आता एखादी आहे की नाही?
हो, मग त्या आता अजून एक कुत्री बाकी आहे, एक कुत्री बाकी अजून.
नाही, अजून बाकी आहे, दोन तीन कुत्रे पकडायचे बाकी. ॲक्च्युली परवा चार कुत्री पकडली, काल दोन पकडली, सहा कुत्री पकडली गेलेली आहे. सभासदांनी पण मदत केली कुत्री पकडण्यामध्ये. आणि
पण मुद्दा असा आहे, कुत्री पकडायला डॉग स्क्वॉड आल्यानंतर कोणीतरी श्वानप्रेमी पण इकडून अडवलं होतं काय?
हो, आलेले.
हो, ते आले होते. त्यांचं मत पडलं की आम्ही एन जी ओमध्ये काम करतो, आम्ही एन जी ओमध्ये काम करत असताना आम्हाला ह्यांना नेता येणार नाही तुम्हाला. बरं, आम्ही त्यांना मी त्यांना म्हणालो एक काम करू, तुमचा त्या कुत्र्याबरोबर फोटो काढता फोटो काढता येईल आणि कन्सेंट लेटर द्या की बाबा इथून पुढं असं काही झालं तर इन्सिडेंट की ह्या कुत्र्यांमुळे झाला की मग तुम्ही जर या कुत्र्यांचा स्व म्हणजे मुक्तता मागताय तर हे पुढं मागं काय झालं की तुम्ही त्याची जबाबदारी घ्या. मग त्याच्यानंतर त्यांनी कन्सिल लेटर दिलं, पण ते मग म्हटले की नाही ठीक आहे, मग जबाबदारी मागे घेतली मग त्यांनी. पण असे जे श्वानप्रेमी किंवा एन जी ओ चालवणारे लोक आहेत त्यांच्यामुळं हा भरपूर सारा हा इन्सिडेंट होतो. म्हणजे यांना सांगून सुद्धा ती लोक मदतीसाठी किंवा काय त्यांना
आता पालिका दावा करते की आम्ही कुत्रे निर्बीजीकरण सोड, खरंच होतं का निर्बीजीकरण प्रत्यक्ष?
पण त्या याच्यावर जरी ते होत पण असेल आणि इथंच जर सोडत असतील तर बायटिंगवर तर त्याचा काही इम्पॅक्ट होत नाही ना,
कंट्रोल राहत नाही.
आणि लहान लहान मुलं खेळणार,
कंट्रोल होत नाही. कारण की एक वर्षभराच्या आतमध्ये पाच सहा घटना अशाच घडलेल्या आहेत आणि आमच्या ऑब्झर्वेशनमध्ये तिथे तीन चार बिल्डिंगांमध्ये झालेल्या आहेत या पाचही ज्या घटना झालेल्या आहेत त्या.
हो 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 काय सांगत होता?
लहान मुलं तर बाहेर तर खेळणारच आहे.
हम्म
असं थोडीच आपण घरात चोवीस तास मुलांना मोबाईल आणि टीव्ही त्याशिवाय दुसरं काय खेळणं बाकी काय आहे का? मग बाहेर थोडंसं थोडा वेळ खेळायला पाठवणार. मग आपण नुसती भटकी कुत्री जर फिरत असतील तर मग त्यांनी काय करायचं? मुलांनी खेळायचं कुठं?
मह महत्त्वाचं काय आहे की आमचा एरिया हा आता आंबेगाव पठार हा जो एरिया हा चार वर्षापासून कॉर्पोरेशनच्या हद्दीमध्ये गेला. आम्ही टॅक्स वगैरे कॉर्पोरेशनचा भरतो, सगळ्या सभासदांना कॉर्पोरेशनचा टॅक्स भरतो, परंतु कॉर्पोरेशनची कुठलीही फॅसिलिटी आम्हाला भेटलेली नाही. म्हणजे आमच्याकडनं टॅक्स जातोय पण आम्हाला ना कचरा उचलतात ना पाण्याची, अजून पाणी आमच्याकडे नाही, गोरी किंवा नाही जर हा कचरामुळं.
नाही, मग भटकी कुत्रे काय येतात इकडे, कारण काय? कचरा असल्यामुळे.
पण जर कॉर्पोरेशन लोकांनी पण जर लक्ष घातलं तर ही सगळे होणार नाही. पण त्यांचं पण त्यांचं पण जर कंटिन्यू इथं लक्ष घातलं
लोक खायला टाकणं,
हा खायला कोणतरी टाकतं की इकडं?
तर होणार नाही.
हा खायला कोणी असं नाही का बिस्किट टाक, कुठं भाकरीचे तुकडे टाक, चपातीचे तुकडे टाक, हे असं खायला सारखे टाकत असतात.
श्वानप्रेमी का
श्वानप्रेमी काय असे असतात. आणि काय बोललं तर म्हणतात की तुम्हाला काय त्रास आहे का?
म्हणजे आता त्रास आहे का? तर लेकराचे अक्षरशः जीव जायची वेळ आली, चाळीस टाके पडलेत, आणखीन काय त्रास पाहिजे? म्हणून हे जे श्वानप्रेमी येतात नेहमी दावा म्हणजे त्यांच्याचमुळे आज हे कुत्रे मारायला बंदी आहे त्यांचं, म्हणून पालिकांनी त्याच्या त्यांचं नसबंदीचा उपाय काढलाय. पण होतं काय, हे नसबंदी ज्या संस्था करतात ना सगळी बोगस आकडेवारी असते. दावा करतात आम्ही नसबंदी केली एवढ्या हजार कुत्र्यांची, प्रत्यक्षात काही होत नाही. ती भटकी कुत्री येतात, मग लोक खायला टाकतात बिस्किट मांस काय असेल ते, आणि मग तिथं येऊन हे लहान लेकरं खेळायला गेली का डायरेक्ट अशा पद्धतीने लहान लेकराला म्हणजे अक्षरशः लचके तोडले तो. त्याच्यामुळे आता
आज त्या मुलाचे तुम्ही फोटो व्हिडिओ सगळीकडे व्हायरल झाले, पूर्ण महाराष्ट्रभर पूर्ण व्हायरल झालेले आहेत. तुम्ही बघू शकता किती त्या म्हणजे जी जर ते कुत्रे एक महिन्यापूर्वी नेली असती तर एवढी दयनीय अवस्था त्या मुलाची झाली नसती. माझ्या शेजारच्या फ्लॅटमधला मुलगा आहे तो, आणि आम्हाला एवढं असं वाईट वाटतं की तो खेळणाऱ्यातला मुलगा अचानक अचानकच आक्रमण झालं, काय करणार असं.
किती वर्षाचा मुलगा आहे?
साडेपाच वय, समर्थ सूर्यवंशी.
मी बघा साडेपाच वर्षाचं लेकरू आहे आणि आज म्हणजे ज्या पद्धतीने तोडलंय ना ते दृश्य पाहवत पण नाही. म्हणून इथून पुढे जे काही श्वानप्रेमी दावा करतात आणि पालिका दावा करते की आम्ही भटक्या कुत्र्याचा बंदोबस्त केला, आणि श्वानप्रेमी म्हणतात की त्यांना मोकाट सोडा, ते काही काही करणार नाहीत. पण वास्तव काय इथं आज एका लेकराचा जीव जायची वेळ आली. हे भटक्या कुत्र्याचा बंदोबस्त पालिकेने तात्काळ करावा. पण पालिका बंदोबस्त करायला गेले की श्वानप्रेमी आडवे येतात. म्हणजे असा संघर्ष आहे, याच्यावर सोल्युशन काय काढायचं समाज म्हणून याचा कुठेतरी साकल्याने विचार होण्याची गरज आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट गणेश कदमसह Chandran Phunde, news eighteen Lokmat, Pune.